रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित.
व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस कुंगाचा मनापासून सप्रेम जय शिवराय, जय श्रीराम. मित्रांनो, सुरुवातीला तुम्ही ज्या क्लिप्स बघितलेल्या आहेत, प्रपंच परिवारातर्फे, आपल्या परिवारातर्फे आपण काही विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य पुरवलेलं आहे आणि आता आदिवासी समाजातून येणाऱ्या जवळपास 51 विद्यार्थिनींना देखील आपण शैक्षणिक साहित्य पुरवत आहोत. यामध्ये आपल्याला संसाधनं वापरायची आहेत, साधनं वापरायची आहेत, यामध्ये आपल्याला मनुष्यबळ सुद्धा लागणार आहे. तेव्हा ज्याला कोणाला जे काही योग्य असं योगदान करावंसं वाटतंय त्यांनी नक्की करा. ज्यांना सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवून परिवाराचा सदस्य बनायचं आहे आणि परिवाराच्या अन्य योजनांचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी कृपया दिल्या गेलेल्या G Pay, PhonePe क्रमांकावर आपलं इच्छेनुसार सहकार्य निधी, सन्मान निधी नक्की पाठवावा. त्याचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपवर नक्की टाका, ज्याचा रेकॉर्ड आपल्याला ठेवता येईल, ज्याची पावती आपल्याला बनवता येईल. लक्षात घ्या, हे सगळं काही सुरू आहे परिवाराच्या सदस्यांसाठी. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराला बळकटी द्या, एवढीच विनंती. मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळूया. SHIVSENA चा वर्धापन सोहळा झाला. एकीकडे eknath shinde यांनी या वर्धापन सोहळ्यानिमित्त संबोधित केलं maharashtra ला आणि दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी देखील संबोधित केलं रंगशारदा या सभागृहातली. रंगशारदा या सभागृहामध्ये बोलत असताना उद्धव ठाकरे यांनी सगळंच ताळतंत्र सोडलं. अनेकांनी ही सभा नसून, हा मेळावा नसून हा एक कॉमेडी शो आहे अशी टीका टिप्पणी देखील केली आणि खरंच ती टीका टिप्पणी खरीच आहे. त्याचं कारण असं आहे की उद्धव ठाकरे बोलत असताना आपण नेमकं काय बोलत आहोत याचं भान त्यांना कधीच राहत नाही आणि बोलण्याच्या ओघामध्ये ते नेहमीच स्वतःची फजिती करून घेतात. त्यांना असं वाटतं की मी खूप भारी बोललेलो आहे, मी खूप उत्कृष्ट दर्जाचा विनोद केलेला आहे. मात्र त्यांना हे कळत नाही की समोर बसलेले फिदी फिदी हसत आहेत, ते आपल्यावर हसत आहेत, आपण ज्याच्यावर टीका केलेली आहे त्याच्यावर नाही. नाक्यावर काही मुलं भांडणं करतात बघा. त्या भांडणामध्ये एखादं पोरगं असं असतं की ज्याच्या अंगामध्ये तर अजिबातच बळ नाही केलं. अशाच लोकांसाठी अंगात नाही बळ आणि चिमटा काढून पळ अशी म्हण तयार झालेली असा. तर एक पोरगं असं असतं ज्याचं एखाद्याशी जर भांडण झालं तर ते पोरगं काय म्हणतं, तू थांब रे इथंच, इथंच थांब, तू जर खरा मर्द असशील ना तर इथंच थांब, मी आलो 5 मिनिटात, 5 मिनिटात येतो आणि तुला दाखवतो तू कोण येते.
बघणाऱ्यांना असं वाटतं की आता हा पोरगा जाणार, सोबत 5-25 याचे मित्र येणार किंवा 5-25 गुंड घेऊन येणार हा, आणि ज्याच्यासोबत भांडण झाले त्याला बदबद मारणार, आता बदला येणार. होत काहीच नाही. 5 मिनिटाचा वादा करून किंवा 5 मिनिट थांबण्याची धमकी देऊन हा पोरगा जो गायब होतो तो गायब होतो. परत पुढल्या वेळेला अन्य कोणासोबत जर भांडण झालं याचं किंवा त्याच व्यक्तीशी पुन्हा जर याचं भांडण झालं या पोराचं, तेव्हा हा काय म्हणतो पोरगा, मर्दा असशील ना, मर्दाची अवलाद असशील ना तर 5 मिनिट थांब, इथंच थांबायचं, 5 मिनिट मी दाखवतो तुला मी कोण आहे, माझी अवकात काय आहे ना तुला दाखवतो मी, आता 5 मिनिट थांब फक्त, तू जर तुझ्या बापाची अवलाद असशील तर 5 मिनिट थांब, मी आलोच. असं म्हणून हे पोरगं परत पळून जातं, ते गायबच होतं, ते परत कधीच येत नाही. आणि अशी काहीशी अवस्था उद्धव ठाकरेंची झालेली आहे की काय असं वाटायला लागलेलं आहे. त्याचं कारण असं आहे, एकतर तू राहशील नाहीतर मी राहीन. या दणदणीत अपयशी अनुभवानंतर यांचा प्रवास आता येऊन ठेपलेला आहे. Come on kill me, come on kill me, म्हणजे मला मारून टाका. उद्धव ठाकरे यांना हे कळत नाही का की आपण एका राजकीय व्यासपीठावरून बोलत आहोत? राजकीय भाषा वापरत असताना असली भाषा कोणीही वापरलेली आजपर्यंत आपण बघितलेलं किंवा अनुभवलेलं नसावं. एकमेव उद्धव ठाकरे हे असं उदाहरण आहे जे वाटेल त्या विषयावर वाटेल ते बोलू शकतात. आता त्यांनी एक हास्यास्पद विनोद पुन्हा एकदा केलेला आहे. भाजपला काढून टाकू, भाजपला संपवून टाकू, तुम्ही जर सरळ अंगावर याल तर ॲम्ब्युलन्स घेऊन या, आम्ही तुम्हाला ॲम्ब्युलन्स शोधून पाठवू वगैरे वगैरे अशी वल्गना परत एकदा त्यांनी केलेली आहे. म्हणजेच तेच ते टार्गेट वोरगल असतं का, 5 मिनिट थांब रे तुला दाखवतो मी, त्याच प्रकारची काहीशी भाषा उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा वापरलेली आहे. आता या भाषणादरम्यान उद्धव ठाकरे जे काही बोललेले आहे हे जवळपास 40 मिनिटांचं उद्धव ठाकरे यांचं भाषण आहे, ज्या 40 मिनिटाच्या भाषणाचा DEVENDRA FADANVIS यांनी केवळ 4च सेकंदांमध्ये कचरा करून टाकला. कसा तो आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तेव्हा आता जी व्हिडिओची क्लिप आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत ती जरा काळजीपूर्वक बघा, व्यवस्थित बघा.
काय होणार, कसलं नाही होणार का, होणार की नाही होणार कळेल ना. जे यांच्या मनात आहे आणि राज्याच्या मनात आहे तेच मी करेन. ते होऊ नये, मराठी माणसाची शक्ती एकत्र येऊ नये म्हणून यांच्या मालकाचे नोकर इकडे गाठी भेटी घ्यायला लागले, हॉटेलमध्ये भेटतायत मालकांचे नोकर तुम्ही. कारण जर का mumbai वरती ताबा यांना मिळाला नाही आणि mumbai परत SHIVSENA च्या ताब्यात आले, आम्ही घेणारच आहोत. आणि mumbai परत SHIVSENA च्या ताब्यात आले, आम्ही घेणारच आहोत.
ब्रँड तुमच्या आले तर तुमचे नामनिशान मिटून टाकेल. येताना ॲम्ब्युलन्स घेऊन जाताना आवे होऊन झाला उलटून टाकेल.
बोल बच्चन भैरवी, मी उत्तर देत नाही.
उद्धव ठाकरेंचं एक वक्तव्य आलंय, पुन्हा एकदा जे जनतेच्या मनामध्ये आहे तेच होईल, मात्र मालकाचे लोक मराठी माणसं एकत्र येऊ देण्याचा प्रयत्न करत नाही.
पुन्हा सांगतो, बोल बच्चन याला मी उत्तर देत नाही. बोल बच्चन आहेत याला उत्तर मी देत नाही.
उद्धव ठाकरे अगदी दात ओठ खात दोऱ्यामध्ये असं बोलले की भाजपला गाडून टाकू, भाजपला संपवून टाकू, भाजपला नेस्तनाबूत करून टाकू. पत्रकारांनी त्यांच्या या बोलण्यावर जेव्हा DEVENDRA FADANVIS यांना प्रश्न केला की उद्धव ठाकरे यांच्या म्हणण्यावर तुमचं काय म्हणणं आहे, 4च सेकंदामध्ये देवाभाऊंनी कचरा करून टाकला की बोल बच्चन भैरवीला मी उत्तर देत नाही, संपला विषय. ही यांची पातळी, ही यांची राजकीय पात्रता. प्रत्येक वेळी तुम्ही जर टोमणेच मारत असाल, प्रत्येक वेळी जर तुम्ही शिव्या शापच देत असाल, खंजीर कोथळा, मर्द नामर्द, स्वाभिमानाचा चुडा, मावळे कावळे हीच भाषा जर करणार असाल तर त्याला वारंवार प्रत्युत्तर तरी काय द्यायचं? तुमचं ठीक आहे हो, या उबाठा गटाचं ठीक आहे. आता अक्षरशः लोकांना तोंडपाठ झालेला आहे की उद्धव ठाकरे किंवा संजय राऊत किंवा बेबी पेंग्विन भाषणाला उभे राहिल्यानंतर हे नेमकं काय बोलणार आहे याची सगळ्यांना पूर्ण कल्पना आलेली आहे, पूर्ण जाणीव देखील आहे. त्यामुळे आता पत्रकारांनी सुद्धा थोडंसं भानावर येणं गरजेचं आहे ना. एखाद्या व्यक्तीने किंवा एखाद्या राजकीय व्यक्तीने कुठल्या एका दुसऱ्या राजकीय पक्षावर किंवा व्यक्तीवर जर टीका टिप्पणी केली तर लगेच माईक घेऊन तिथं तडफडायची काही गरजच नाहीये. समोरून काय उत्तर येणार आहे हे सुद्धा माहीतच आहे. या अगोदर सुद्धा DEVENDRA FADANVIS यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की भोंगा राऊत याच्यासारख्या माणसांबद्दल मला प्रश्न विचारत जाऊ नका, मला माझ्या लेव्हलचे प्रश्न विचारा रे. जर तुम्ही मला माझ्या लेव्हलचे प्रश्न विचारले नाहीत तर त्यातून तुमची लेव्हल कळते. आणि देवाभाऊ यांनीच या चहा बिस्किट पत्रकारांना HMV हा शब्द दिलेला आहे. आता अनेकांना HMV याचा अर्थ माहीत नाहीये, तर आम्ही सांगतो HMV म्हणजे his master voice. Devendra Fadnavis यांनी शांतपणे उत्तर दिलेलं आहे. आता दोघांच्या या राजकीय नेत्यांच्या वागण्यातला बदल बघा. एकीकडे विधानसभेच्या वेळी प्रचार करत असताना उद्धव ठाकरे काय बोलले, एक तर तू तरी राहशील नाही तर मी तरी राहील. नंतर काय घडलं, nagpur ला गेले पुष्पगुच्छ घेऊन. आत्ताच्या भाषणामध्ये काय बोललेले आहेत, गाडून टाकू, संपवून टाकू, नेस्तनाबूत करू, अंक करू, अंगावर आले तर शिंगावर घेऊ, अँब्युलन्समध्ये पाठवू, हातपाय तोडू वगैरे वगैरे वगैरे. ही यांची नेहमीचीच भाषा आहे. खरं तर जेव्हा ओरड होते ना की भारतीय किंवा महाराष्ट्राच्या राजकारणाची सांस्कृतिक पातळी कोणी खाली आणली, तर त्यामध्ये उद्धव ठाकरे आणि भोंगा राऊत यांचं नाव आवर्जून घेतलं गेलं पाहिजे. बरं, यांच्या या धमकीचा आता काय परिणाम होणार आहे? काहीच नाही. लोक हसताय.
बरं, लोकांनी आपल्यावर हसावं याचसाठी तर उद्धव ठाकरे असं बोलले नसतील ना की चला आता काही दिवस तरी आपल्याला चर्चेत राहायचं आहे म्हणून ते come on kill me, come on kill me नावाचं एक पिल्लू सोडून दिलं. अहो, कमॉन किल मी हे नाना पाटेकर कोणत्या उद्देशाने, कोणत्या अन्वयार्थाने त्या पुतळ्यावर बोलला होता, त्या पुतळ्याशी बोलला होता, हे तरी त्या सिनेमातून जरा बघायचं. बरं, हे नेहमी सिनेमातलेच उदाहरणं का देतात बरं? याच भाषणामध्ये हे कमॉन किलमीचं उदाहरण देत असताना पुढे जाऊन यांनी अमिताभ बच्चन यांच्या आणखी एका चित्रपटाचं उदाहरण दिलं. या अगोदर सुद्धा राज ठाकरे यांच्याबद्दल बोलताना मुन्नाभाई MBBS या चित्रपटाचं उदाहरण दिलं. उदाहरणच तुम्हाला जर द्यायची आहे तर मग हिंदी चित्रपटांची का देता, मराठी चित्रपटांची द्या ना, कारण सध्या तुम्ही फारच मराठी मराठी करत सुटलेले आहात ना. मग तुमच्याकडे मराठी सिनेमांची उदाहरणच नाहीत का देण्यासाठी? का तुम्ही कधी मराठी सिनेमेच बघत नाही? प्रश्न उपस्थित होतो या निमित्ताने. खरंतर यांच्या या पोकळ धमकीला भारतीय जनता पक्ष भीकही घालणार नाहीये, हे तितकंच सत्य. या व्हिडिओमधून फक्त तुम्हाला एवढंच दाखवून द्यायचं होतं की बघा, एखादा व्यक्ती स्वतःचाच अपमान, अवमान आणि कचरा करून घेण्यासाठी किती उतावीळ असतो आणि या उताविळांच्या भाऊगर्दीमध्ये बेबी पेंग्विन आहे, आपले कोमटराव आहेत आणि भोंगा सुद्धा आहे. आणि खरं तर हल्ली या तिघांमध्येच खूप मोठी स्पर्धा लागलेली आहे की जास्तीत जास्त अपमान स्वतःचा स्वतःचा कोण करून घेईल. मित्रांनो, या तीन जणांमध्ये स्वतःचाच कचरा करून घेण्यामध्ये अग्रेसर कोण आहे असं तुम्हाला वाटतं? त्याचं नाव आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. 1 कोमटराव, 2 पेंग्विन, 3 भोंगा. 3 ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत. चौथा ऑप्शन जर अजून तुम्हाला एखादं सुचलं तर ते सुद्धा द्या. त्याचं कारण असं आहे, DEVENDRA FADANVIS हे अत्यंत संयमी सुसंस्कृत नेतृत्व आहे, हे वारंवार आपण बघितलेलं आहे. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या या टवाळखोर गटातर्फे DEVENDRA FADANVIS यांच्या शरीरयष्टीवर बोलून झालेलं आहे. एवढंच काय, त्यांच्या पत्नीवर देखील घाणेरडी टीका टिप्पणी झाली आहे, मुलीवर देखील घाणेरडी टीका टिप्पणी झालेली आहे. वैयक्तिक पातळीवर गलिच्छ अशी टीका टिप्पणी उबाठा गटातर्फे नेहमीच सोशल मीडियावर DEVENDRA FADANVIS यांच्या बाबतीमध्ये होत असते. मात्र DEVENDRA FADANVIS यांचे समर्थक म्हणा किंवा DEVENDRA FADANVIS स्वतः या असल्या फालतू टीकेला कधीच उत्तर देत नाही. मात्र आपल्याला प्रत्युत्तर मिळत नाही, यामुळे या लोकांचा गैरसमज कदाचित असा झालेला असावा की आपण जे करतोय ते अत्यंत स्तुत्य आहे आणि हेच कौतुकास पात्र आहे. तर असं अजिबात नाहीये, हे निंदनीय आहे. आपण स्वतःचं स्वतःचं अधपतन करून घेत आहोत हे अजूनही कदाचित या लोकांच्या लक्षात येत नाहीये आणि भविष्यातही येणार नाही याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. तुम्हाला या बाबतीमध्ये काय वाटतं कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. मित्रांनो, आपण आपल्या स्वाभिमानी hindu प्रपंच परिवारातर्फे थेट मदत पोहोचवणं सुरू केलेलं आहे.
आपण आतापर्यंत अनेकांना मदत केलेली आहे, इथून पुढेही करणार आहोत. आपल्याला आता लवकरच 51 आदिवासी समाजातून येणाऱ्या विद्यार्थिनींसाठी शैक्षणिक साहित्य घ्यायचं आहे. या पवित्र कार्यामध्ये तुमचं योगदान असावं अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो. तुमचा सहकार्य निधी, सन्मान निधी तुम्ही आम्हाला दिल्या गेलेल्या G Pay, phone पे क्रमांकावर अवश्य पाठवा. तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जो सन्मान निधी पाठवता येतो तो पाठवा. त्याचा स्क्रीनशॉट काढून आम्हाला व्हॉट्सअपवर टाका, म्हणजे आम्हाला त्याचा रेकॉर्ड मेंटेन ठेवता येईल, त्याची पावती बनवता येईल तुमच्या नावाची आणि मग तुम्हाला सदस्यता क्रमांक सुद्धा देता येईल. म्हणजे भविष्यामध्ये आपल्या परिवारासाठी आपण ज्या योजना राबवत आहोत त्याचा देखील तुम्हाला परिवाराचा सदस्य म्हणून लाभ घेता येईल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत आहे, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.